पश्चिम रेल्वेच्या डहाणू विरार रेल्वेचं सुरू असलेल्या चौपदरीकरण दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण होणार असल्याचा दावा पश्चिम रेल्वेकडून करण्यात आला आहे. सध्या या चौपदरीकरणाचे काम पस्तीस टक्के पूर्ण झालं असून भूसंपादनाचे काम देखील शंभर टक्के पूर्ण झाल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आली आहे. डहाणू विरार पश्चिम रेल्वेच्या चौपदरीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर नव्या मार्गिकेमुळे तब्बल दोनशे लोकल फेऱ्या वाढणार असल्याची माहिती पश्चिम रेल्वेकडून देण्यात आली आहे. या वाढलेल्या फेऱ्यांमुळे डहाणूपर्यंत प्रवास करणाऱ्या उपनगरीय प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. सध्या डहाणूपर्यंतच्या धावणाऱ्या लोकलच्या फेऱ्या अत्यल्प असल्याने येथील प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. त्यातच एक्सप्रेस आणि मालवाहू गाड्यांमुळे अनेक वेळा लोकलला अनेक रेल्वे स्थानकांवर थांबा दिला जात असल्याने लोकल नेहमीच मुंबईत उशिरा पोहोचतात. त्यामुळे अनेक नोकरवर्ग आणि विद्यार्थ्यांना लेट मार्क लागतोय. त्यामुळे हे चौपदरीकरण लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं अशी मागणी मागील आठवड्याभरापासून जोर धरू लागली आहे. त्यातच आता पश्चिम रेल्वेने या चौपदरीकरणाबाबत डेडलाईन दिल्याने रेल्वे प्रवाशांकडून काही प्रमाणात का होईना मात्र समाधान व्यक्त करण्यात येतोय.